ब्रह्मांडाकडे आपण जी काही गोष्ट मागतो ती मागताना त्याच्यामागे भावना महत्त्वाची आहे. कारण मनुष्याचे विचार आणि भावना चांगल्या किंवा वाईट त्या प्रतिध्वनीप्रमाणे त्या परत येतात. आयुष्यात तुम्ही जे देता तेच तुम्हाला परत मिळते. म्हणजे सकारात्मकता जर आपण दिली तर सकारात्मकता परत मिळते, नकारात्मकता जर आपण दिली तर नकारात्मकता मिळते. म्हणजे जर आपण चांगल्या गोष्टीचा विचार केला तर चांगली गोष्ट आपल्याला मिळणार. जर आपण सतत नकारात्मक नकार गोष्टी केल्या तर आपल्याला गोष्टी मिळणार नाहीत. म्हणून दिवसभरात चांगल्या गोष्टीबद्दल बोलत राहा. तुम्हाला जे आवडतं त्याबद्दल बोला. तुम्हाला जे आवडतं ते साध्य करण्याचा प्रयत्न करा. कारण मनुष्याकडे विचार करण्याची अमर्याद क्षमता आहे आणि ते जर चांगल्या गोष्टीची आपण विचार केला तर चांगल्या गोष्टी तुमच्याकडे येत राहतील. म्हणजे तुम्हाला जे हवे आहे ते तुमच्यापासाठी आहे. तर भावना ह्या गुप्त आहेत. एखाद्या माणसाला जर पैसा हवा असेल तर त्याने पैशाबद्दल विचार करायला पाहिजे. ॲफर्मेशन पैशाबद्दल बोलायला पाहिजे की मी पैशावर प्रेम करतो, पैसा माझ्याकडे चालत येतो, मी पैशाचा चुंबक आहे. एखाद्याला नोकरी हवी असेल तर त्यांनी नोकरीबद्दल तसं विचार करायला पाहिजे. तर मनुष्य हा भावना जपणारा व्यक्ती आहे. जन्माला आलेल्या क्षणापासून कोणत्या ना कोणत्या गोष्टीबद्दल आपल्याला भावना असतात. आपण झोपलेलो असतो तेव्हा मनातले विचार आपण जाणीवपूर्वक थांबवू शकतो, पण भावना आपल्या थांबत नाहीत. कारण आयुष्य अनुभवणे म्हणजेच अनुभव जगणे. कारण मनुष्य भावना जपणारा व्यक्ती आहे. त्यामुळे प्रत्येक शरीराच्या प्रत्येक अवयव असा बनलेला आहे की तुम्ही ते आयुष्य अनुभवू शकता. आपण बघतो, ऐकतो, चव घेतो, वास घेतो, स्पर्श करतो, या साऱ्या जाणीवा आपल्याला असतात. त्यामुळे आपण आयुष्य अनुभवू शकतो आणि या जाणीवा भावनांच्या असतात. आपण स्पर्श करतो, त्या भावना आपल्याला तशा निर्माण होतात. म्हणून मनुष्याच्या मनामध्ये जे सबकॉन्शियस माइंड आहे त्यामध्ये भावना हे एक इंधन आहे. भावनांशिवाय <coughs> विचारांना आणि शब्दांना काही महत्त्व नाही. दिवसभरात आपल्या मनात असंख्य विचार येतात, जवळजवळ साठ हजार विचार येतात, पण त्यांना काही अर्थ नाही, कारण त्यामध्ये भावना नसतात. आपले जे विचार आहेत ते एखाद्या रॉकेटसारखे आहेत आणि तुमच्या भावना त्या विचारांचं इंधन आहे. असं समजा की इंधनाशिवाय रॉकेट काही करू शकत नाही, कारण इंधन म्हणजे रॉकेटची शक्ती आहे. आणि ही बाब आपल्या विचारांच्या बाबतीत सुद्धा तशीच आहे. आपले विचार आणि शब्द हे त्याचे वाहक आहेत, जे भावनांशिवाय काही करू शकत नाही.
तुम्ही असा विचार केलात की मी नोकरीच्या ठिकाणी खूप छान माणसासोबत काम करतो, तर अशा शब्दामधून भावना प्रतीत होते. तुम्ही एक सकारात्मक भावना व्यक्त करता. परिणामी काय होते, तुमच्या सहकाऱ्यांच्या सोबत तुमचे नाते अधिक अधिक चांगले होते. कारण विचारांना जाणीव देण्यासाठी भावनांची गरज असते. आयुष्यामध्ये इतर गोष्टीप्रमाणे भावना चांगल्या किंवा वाईट असतात. ज्या आपल्या मनामध्ये चांगल्या भावना येतात किंवा वाईट भावना येतात, त्या सगळ्या भावना ज्या आहेत त्या आपल्या विचारातून येतात. सगळ्या नकारात्मक भावना तुमच्या मनात जर प्रेम नसेल त्याच्या अभावी येतात. जेव्हा तुम्हाला चांगलं वाटतं, म्हणजे जेव्हा तुम्ही आनंदी असता तेव्हा तुम्ही चांगलं प्रेम व्यक्त करता आणि जेवढे जास्त प्रेम तुम्ही देता तेवढे तुमच्याकडे परत येते. जेव्हा आपण पैशाबद्दल विचार करतो तेव्हा त्या पैशाबद्दल आपल्या मनात काय भावना आहेत ते तिथं प्रतिबिंबित होतं. पैशाबद्दल विचार करताना मनामध्ये पैसे नसल्याबद्दल जर वाईट भावना असतील तर भोवताली तशीच नकारात्मक परिस्थिती तयार होते आणि पैशाची चणचण निर्माण होते. पैसा नसण्याचा अनुभव मग तुमच्या वाट्याला येतो आणि कारण त्याचं कारण असं आहे की मनात नकारात्मक भावना असतात. एखाद्या व्यक्तीचा फोन यावा असा वाटत असेल तर त्या व्यक्तीच्या फोनची रिंगटोन वाजली अशी आपल्या मनामध्ये भावना तयार झाली पाहिजे. आणि एखाद्या व्यक्तीबद्दल जेव्हा आपण असं बोलतो तेव्हा मग काही वेळाने त्याचा फोनसुद्धा येतो आपल्याला. मग जेव्हा आपण पैशाबद्दल विचार करतो त्या पैशाबद्दल तुमच्या मनात काय भावना आहेत तसं ते होतं. आणि नोकरीबद्दल मग आपण विचार करतो तेव्हा तुमच्या भावना तुम्हाला सांगतात की तुम्हाला कशा प्रकारची नोकरी तुम्ही करणार आहात. नोकरीबद्दल तुमच्या मनात जर सकारात्मक भावना असतील तर तुम्हाला नोकरी सकारात्मक परिस्थिती अनुभव येतो आणि तुम्हाला त्या परिस्थितीमध्ये एखादी नोकरीसुद्धा मिळते. म्हणजे मला चांगली नोकरी पाहिजे, बँकेमध्ये नोकरी पाहिजे किंवा एम एन सीमध्ये नोकरी पाहिजे, तर तशा प्रकारची भावना तुमच्या मनात आली पाहिजे तर तुम्हाला तशी एखादी नोकरी मिळू शकतो. कारण तशा सकारात्मक भावना तुम्ही व्यक्त करता तेव्हा तुम्ही तुमच्या कुटुंबाबद्दल, आरोग्याबद्दल आणि महत्त्वाच्या वाटणाऱ्या इतर कोणत्याही गोष्टीबद्दल विचार करता तेव्हा तुम्हाला काय परत मिळणार आहे ते तुमच्या भावना तुम्हाला सांगतात. तुमच्या भावना आणि मूड याबद्दल जागरूक राहा, कारण तुमच्या भावना अदृश्य आहेत आणि दृश्य जग आणि अदृश्य भावना यामध्ये एक प्रकारचं बंधन आहे. आपल्याला कसं आहे, भावनांचे असंख्य स्तर असतात. म्हणजे आयुष्यात तुम्ही किती उंची गाठू शकता याला काही मर्यादा नसतात. पण पण जर नकारात्मक भावना असतात त्याच्याही कितीतरी पातळ्या असतात, पण त्या पातळ्यांना मर्यादा असते, त्यामुळे तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळे तुम्हाला चांगल्या भावनाच निवडाव्या लागतील.
तुमच्या भावना कशा आहेत यावर सारे काही अवलंबून आहे. जर तुम्हाला चांगले आरोग्य हवे असेल तर आरोग्यदायी आरोग्यदायी जीवन जगणे तुम्हाला आवडते आणि आजारी असणे वाईट असतं. तुम्हाला पैसे हवे असतात कारण खरेदी करण्यातून आनंद मिळतो, त्यातून आवडत्या गोष्टी मिळतात. तुम्हाला चांगली नाती हवी असतात कारण त्यातून तुम्हाला आनंद मिळणार असतो आणि वाईट नातेसंबंधामुळे तुम्हाला वाईट वाटणार असते. तुम्हाला आनंद हवा असतो कारण त्यातून तुम्हाला चांगले वाटणारे असते. म्हणून ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत त्या चांगल्या गोष्टींना आपण प्रेरित करायला पाहिजे. चांगले विचार, चांगले आयुष्य याला खूप महत्त्व आहे, कारण तुमच्या भावना काय आहेत त्या महत्त्वाच्या आहे, त्यावर तुमचं आयुष्य घडत असतं हे लक्षात ठेवा. तुम्हाला ते जाणवते, ती फ्रिक्वेन्सी भावनांची आहे ना, त्यामुळे तुम्हाला ते मिळू शकतं. कारण विश्वामध्ये जे काही सारे आहे ते चुंबकीय आहे आणि सगळ्यांना चुंबकीय लहर असते. तुमच्या भावना आणि विचारांनासुद्धा चुंबकीय लहरी आहेत. चांगल्या भावना म्हणजे तुम्ही त्या सकारात्मक लहरीवर असतात आणि वाईट भावना म्हणजे तुम्ही वाईट लहरीवर असतात. तुम्हाला जसे वाटते चांगले किंवा वाईट, त्यावर तुमची लहर ठरते, फ्रिक्वेन्सी. आणि एखाद्या चुंबकाप्रमाणे तुम्ही माणसे, कार्यक्रम, परिस्थिती, पैसा, घर, कार, नोकरी यांना आकर्षित करू शकता. त्यामुळे भावनांच्या लहरी लक्षात घ्या. आपण विचार करतो पण भावना महत्त्वाच्या आहे. भावनांमधील बदल म्हणजे तुमच्याच नशिबामधील बदल हे लक्षात घ्या. भावनांची एक लहरीची एक यादी तयार करा, मग तुम्हाला जाणवेल तुमच्या आयुष्यात काय होते. भावनांच्या अनेक लहरी असतात आणि तुमच्या भावनावरून तुम्हाला तुमच्या आयुष्यातील प्रत्येक बाबतीत निष्पत्तीचा अंदाज येऊ शकतो. पैशाबद्दल तुम्हाला आनंद, उत्साह वाटू शकतो, हेच महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला तुमच्या आरोग्याबद्दल उत्साह वाटेल, तुमची ध्येय पूर्ण करता येतील तुम्हाला. आणि